आज आपण इथे ना गणपती बाप्पांचा प्रसाद म्हणून पंचखाद्य कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर पंचखाद्य हे गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद आहे आणि पाच पदार्थांपासून बनणारे चविष्ट असे हे पंचखाद्य ना बरेच दिवस टिकून राहतं आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते, अगदी झटपट बनतं. त्यामुळे आपणही रेसिपी पाहूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर पंचखाद्य बनवण्यासाठी ना इथे मी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी तर एक वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी खडीसाखर बारीक करून मी त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. इथे खारका घेतलेल्या आहेत, आठ ते दहा खारका आहेत, ह्या फोडून यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. सोबतच ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि पिस्ता, वेलची पावडर आणि दोन चमचे इथे मी खसखस घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता इथे खोबरं आणि खसखस आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण त्याआधी ना ही खारीक आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तर खूप जास्त आपल्याला ही खारीक वाटून नाही घ्यायची, थोडीशी ही भरड राहिली पाहिजे. तर खारीक सोबतच ना इथं मी ड्रायफ्रूट्सही ॲड करणार आहे. ड्रायफ्रूट्स खरं तर ऑप्शनल आहे, नसतील नाही टाकले तरी काही हरकत नाही. आता हे आपल्याला ना मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. तर पल्स मोडवरती ना मी हे ड्रायफ्रूट्स आणि खारीक छान वाटून घेणार आहोत. तर हे पहा, इथे हे खारीक आणि ड्रायफ्रूट्स छान वाटून झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, खूप जास्त बारीक नाही वाटलेले मी, थोडंसं आपण इथे हलकंसं ह्याला भरड ठेवलेली आहे. हे पहा, मस्त असं हे छान वाटून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि खसखस भाजायला घेऊया. तर मी ना आधीच पॅन गॅसवर गरम करायला ठेवला होता. हलकासा गरम झाल्यानंतर यात खसखस ॲड केलेली आहे आणि खसखस आहे ना मंद गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. खसखस भाजल्यामुळे ना या खिरापतीमध्ये टिकतेही बरेच दिवस आणि त्याची चव आहे ना अप्रतिम लागते. तर हलकासा आहे ना या खसखशीचा रंग बदलला गेला पाहिजे. तर हे पहा, इथे ना खसखस छान भाजली गेलेली, आता ती मी बाजूला काढून ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतर आहे ना हा सुक्या खोबऱ्याचा खीस आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि हे सगळे प्रोसेस आहे ना अगदी आपण मंद गॅसवरती करणार आहोत. तर हे पहा, छान हलकासा हळूहळू याचा रंग बदलत गेलेला आहे. तर खूप हाय फ्लेमवरती खोबरं भाजून घेऊ नका, कारण काय होतं याने खोबरं नुसतं जळलं जातं, ते छान भाजलं जात नाही. तर हे पहा, इथं अगदी मंद गॅसवरती आहे ना खोबरं छान तांबूस रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. हलकासा याला तांबूस रंग आला पाहिजे. आणि आता या स्टेजला आहे ना मी गॅस ऑफ करणार आहे आणि हे खोबरं असंच पॅनमध्ये आपण ठेवून देणार आहोत. त्यामुळे काय होईल, खोबरं छान कुरकुरीत होईल. आता इथे ना ही जी खसखस आपण भाजून घेतलेली होती ती थंड झाल्यानंतर मी मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेली आहे. आणि आता आहे ना आपण खिरापत बनवायला घेऊया. तर हे पहा, खोबरंही छान थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आहे ना हे खोबरं आपण हाताने छान क्रश करून घेणार आहोत. तर खोबरं आहे ना इथं मिक्सरला बारीक नाही करून घ्यायचं, कारण खोबऱ्याला आहे ना तेल सुटण्याची जास्त शक्यता असते. सो हातानेच आहे ना हे छान आपण क्रश करून घेणार आहोत. त्याचबरोबर इथं वाटलेली खसखस मी ॲड केलेली आहे आणि खारीक आणि ड्रायफ्रूट्सची जी पावडर बनवून घेतलेली होती तीही ॲड करणार आहोत.
आता यात आहे ना खडीसाखर पावडर मी ॲड करणार आहे. तर मी आहे ना इथं मोठी जी खडीसाखर असते धागेवाली, येस, ती खडीसाखर इथं बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं छोटी खडीसाखर वापरू शकता किंवा आहे ना खडीसाखर नसेल तर साखर वापरा, काही हरकत नाही. त्याचबरोबर थोडीशी इथं वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि आता आपल्याला आहे ना हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या खडीसाखरेच्या पावडरच्या ज्या गाठी होतात ना, या गाठी आपल्याला छान फोडून घ्यायच्या आहेत आणि छान एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर जसं मी म्हटलं की पंचखाद्य ना बरेच दिवस टिकतं, म्हणजे आमच्याकडे जेव्हा गणपती यायचे ना तेव्हा आई आवर्जून हे पंचखाद्य बनवायची. अतिशय पौष्टिक आहे आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते. स्पेशली मला हे पंचखाद्य खायला खूप आवडतं. सो आमच्याकडे गणपती बाप्पा आले ना की हे पंचखाद्य मी आवर्जून बनवते. तर हे पहा, इथं अशा पद्धतीने पंचखाद्य छान मिक्स झालेलं आहे आणि छान ते रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. सो बाप्पांना मी हे पंचखाद्याचा प्रसाद नैवेद्य म्हणून नक्कीच दाखवणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.